तर कांदाचं बियाणं स्टार्टपासून सर्वात म्हणजे जे रिसेल करेल बियाणं होतं ते महागडं होतं. परत जास्त पाऊस झाल्यामुळे रोपं बसून गेले, त्याच्यावर आजार आला, अटॅक आला. नंतर दोनदा टाकल्या त्या परत तरीसुद्धा अटॅक आला, काही प्रमाणात वाचल्या, काही प्रमाणात गेलं. मग इकडनं तिकडनं रोप मागाचं रोप घेऊन लावण्यास सुरुवात केलेली आहे. खर्च भरपूर झालेला आहे, पण शेवटी भावाच्याच बाबतीत जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा बाजारात येतो तोपर्यंत सरकार नाफेडचा कांदा विक्रीला काढतात. मग शेतकऱ्यांनी काय करायचं, एवढा कांदा कुठे साठवावा शेतकऱ्यांनी, त्यांच्याकडे सुविधा नाही आहे. मग शेवटी काय करायचं शेतकऱ्यांनी, खर्च भरपूर आहे.
बरोबर.
मग तरी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना.
आमना सांडा दादा कमीत कमी 1000 तरी पाहिजे गोण.
बरं.
म्हणजे आता 2000ने अशा करता ते 1000 बी काही रिव आमले.
अच्छा.
आम्हाला सा दोन पाहिजे आणि 2500 पाहिजे, तर ते नाही, फक्त 1000 भेटली तरी गणशे.
अच्छा. आणि लागवड करायला मजूर आणि खर्च मोठ्या प्रमाणावर होतो.
खर्च म्हणजे 300 रुपये रोज बाया आहेत दादा.
की 300 रुपये रोजाचे बाया, मजूर किती मजूर लावलेले आहे?
हा. 15.
15. आणि जोपर्यंत कांदा निघत नाही तोपर्यंत फवारणी वगैरे?
ते फवारणी वेगळी आहे ना दादा, तिच्यात काही येते हिशोबातच नाही ना.